पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शिवसेना जिल्हा परिषद उमेदवार सौ चंद्रिका मनोहर वनमोरे यांची सुभाषनगर येथे प्रचारात आघाडी. उपसरपंच तुषार खांडेकर यांनी वनमोरे यांना निवडून देण्याचे केले आवाहन. सुभाषनगरमधून वाढता पाठिंबा. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की, शिवसेना पक्षाचे उमेदवार सौ चंद्रिका मनोहर वनमोरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराची सुरुवात करण्यात आली. सुभाषनगर, मनीषा कॉलनी, गणेश कॉलनी, क्षीरसागर मळा, अर्बन कॉलनी, साईनाथ नगर, पाण्याची टाकी अशा विविध परिसरात मतदारांच्या भेटी घेत आशीर्वाद घेतले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सौ चंद्रिका मनोहर वनमोरे या जिल्हा परिषद निवडणूक लढत असून सुभाषनगर येथील मतदारांचा मोठा पाठिंबा आणि प्रतिसादही मिळत आहे. मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराची जोरदार मुसंडी घेत धनुष्यबाण घरोघरी पोहोचला. यावेळी सोसायटी माजी चेअरमन नरेंद्र उर्फ निप्पू परदेशी, हर्षल सावंत, अमर हंकारे, रणजित गवळी यांच्यासह सुभाषनगरमधील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने प्रचार पदयात्रेमध्ये उपस्थित होत्या. जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकणार, आमचं ठरलंय आणि वारं फिरलंय असा संदेश देण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.